आधीच्या उदाहरणामध्ये पाहिलं की आपल्याला आजच्या वयांचं काहीतरी गुणोत्तर दिलं जायचं आणि काही वर्षानंतर किंवा काही वर्षापूर्वी गुणोत्तर दिलं जायचं आणि त्याच्यावरून त्यांचं वय शोधायचं होतं. आता अशाच प्रकारचा प्रश्न असतो, परंतु थोडासा बदलून विचारला जातो की गुणोत्तराऐवजी एखाद्याचं वय दुसऱ्या वयाच्या किती पट आहे हे आजच्या वयावरून काही वर्षानंतर किंवा काही वर्षापूर्वीचं दिलं जातं आणि त्यावरून उत्तर शोधायचं असतं. आता बघा प्रश्न कसे असतील. आज वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. दहा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, तर वडिलांचे आज वय किती? मग याच्यामध्ये काय करायचं की आज वडिलांचं वय काय आहे, मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. मग समजा यामध्ये एक घ्यायचा, तिप्पट म्हणले तर तीन घ्यायचे, ते होतं आजही. आता दहा वर्षानंतर त्यांच्या वयाची पट काय होते की वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होते. मग मुलाचं वय एक घेतलं तर वडिलांचं हे दोन घ्यावं लागेल, अशी पट झाली. हे दहा वर्षानंतर असल्यामुळे ही जी संख्या असते या संख्येला दहाने गुणायचं. काय, दहा दुने वीस आणि दहा एक दहा. हा गुणाकार नेहमी अंशस्थानी मांडायचा, त्याची वजाबाकी करायची. छेदामध्ये काय सांगितलं, फक्त ह्या दोघांचा तिरपा गुणाकार. मग तीन एक तीन आणि बे एक बे. जो गुणाकार मोठा असेल तो आधी मांडायचा, लहान गुणाकार नंतर मांडायचा. आता वीस मधले दहा गेले, दहा राहिले, तीनामधून दोन गेल्यावर एक राहील. छेद एक असल्यावर लिहिण्याची गरज नसते. मला काय करायचं, ही जी दहा संख्या आहे आलेलं, ह्या दहाने ह्या आजच्या संख्येला इथे गुणायचं. मग दहा गुणिले एक जर केलं तर दहा एक दहा हे मुलाचं वय होईल. दहा गुणिले तीन केले की दहा त्रिक तीस, तर हे वडिलांचे वय होईल तीस वर्ष. अगदी असाच प्रश्न आहे काय, आज श्रेयाच्या वयाच्या चार पट तिच्या आईचे वय आहे. सहा वर्षानंतर आईचे वय श्रेयाच्या वयाच्या दोन पूर्णांक एकशे दोन पट होईल, तर श्रेयाचे आज वय किती? आज जे उत्तर काढायचं आहे तर यामध्ये श्रेयाचं वय जे आहे आणि आईचं वय हे काय किती पट आहे ते लिहायचं. श्रेयाच्या वयाच्या चार पट आहे, मग श्रेयाचं वय जर एक घेतलं तर याच्या पट किती घ्यावं लागेल, चार पट आईचं वय घ्यावं लागेल. आता पुढे काय दिले, सहा वर्षानंतर आईचे वय श्रेयाच्या वयाच्या दोन पूर्णांक एकशे दोन पट होईल. दोन पूर्णांक एकशे दोन म्हणजेच काय आपण करतो, इथं दोन लिहितो, दोन चार, चार आणि एक पाच. मग याच्यामध्ये काय करायचं, इथली जी लहान संख्या जी आहे ती श्रेयाच्या वयाची तर दोन घ्यायची आणि पाच इथे घ्यायची. हे जे सहा वर्षानंतर असल्यामुळे इथं सहाने गुणायचं या दोन संख्याला, सहा पंचे तीस आणि सहा दुने बारा आणि यांची वजाबाकी करायची आणि ह्या यांचा तिरपा गुणाकार मांडायचा, म्हणजे पाच एक पाच, चार दुने आठ, आठ आणि इथं पाच. आणि मग यामध्ये तीस मधले बारा गेले तर या ठिकाणी राहतील अठरा आणि आठ मधले पाच गेले म्हणजे तीन, तीनने अठराला भाग द्यायचा, उत्तर काय होईल? तीन सक अठरा. मग सहा जी संख्या आलेली आहे त्या सहाने आपल्याला काय विचारलंय, अं, श्रेयाची आज वय किती. मग आज बघायचं या ठिकाणी आज आहे, श्रेया इथं एक आहे, या सहाने श्रेयाच्या वयाच्या एकला गुणायचं म्हणजे सहा एक सहा हे त्याचं झालं उत्तर.